उपाधी एवढी साधी नाही आहे, चक्रवर्ती. आणि तेच अशोक चक्र आज कुठे आहे? आपल्या देशाच्या भारताच्या ध्वजावर आहे. आणि ते चक्र म्हणजे आपल्यासाठी आपल्याला गर्व व्हायला पाहिजे. धम्मचक्र आज आपल्या देशाच्या ध्वजावर आहे. आणि तिसरं महत्वाची एक उपाधी आहे आणि ती म्हणजे सम्राट. सम्राट अनेक होऊन गेलेले आहेत, पण यांना सम्राट का म्हणतात? कारण की त्यांच्या सीमेत, म्हणजे ऍक्च्युअली सम्राट हा शब्द समरठ या शब्दापासून तयार झालेला आहे की ज्यांच्या राज्यामध्ये बिलकुल सम्मानजनक, म्हणजे असा राजा की ज्याच्या राज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला समानतेची वागणूक आहे, सम्मानजनक जीवन जगत आहेत, असे लोक ज्या राज्यात राहतात त्या राज्याच्या व्यक्तीला सम्राट ही उपाधी मिळालेली आहे. तर ज्याच्या नावातच एवढं वजन आहे, ज्यांना एवढी उपाधी मिळालेली आहे, ज्यांनी या देशामध्ये एकोणचाळीस वर्ष राज्य केल्या, अशा सम्राटाच्या बाबतीत बोलायला जर बसलं तर मी बोलत राहील आणि आपणही ऐकत राहाल. पण मी थोडक्यात त्यांच्या बाबतीत आपल्याला सांगत आहे की असं म्हणतात की सूर्य आपल्या प्रकाशाने जगाला प्रकाशित करतो आहे. सूर्य आपल्या प्रकाशाने जगाला प्रकाशित करीत आहे. तथागत गौतम बुद्धाचे नैतिक शिक्षण आपल्या कार्याला नियंत्रित करीत आहे. त्याच प्रकारे सम्राट चक्रवर्ती सम्राट अशोकांचे शिलालेख धम्माला प्रकाशित करीत आहे. म्हणजे सम्राट अशोकाचे जे शिलालेख आहे त्यामुळे आम्हाला कळलं की या देशामध्ये या प्रकारचा एक आपला असा सम्राट होऊन गेलेला आहे की ज्यासाठी आम्हाला त्याच्याबद्दल माहितीच नव्हती. जर या देशामध्ये ब्रिटिश लोक आले नसते, या देशात ब्रिटिश लोक आले नसते तर आपल्या गळ्यातलं मडकं आणि कमरेचा झाडूच निघाला नसता. सगळ्यांना माहित आहे एक जानेवारी कोणता आहे, कोणता दिवस आहे? शौर्य दिन आहे, आहे की नाही? आपला जो सिद्धनाथ महार आहे त्याला चान्स कोणी दिला? त्यांना जी संधी मिळाली ती संधी कोणामुळे मिळाली? अंग्र इंग्रजांमुळे मिळाली. इंग्रज जर आले नसते आणि पेशव्यांसोबत लढण्याची जी संधी मिळाली की आपल्या गळ्यातलं मळक, कमरीचा झाडू, पायाले काय होतं घुंगरू. आठवण करा, आपण विसरलेले आपला इतिहास. आज जरी खूप याच्यात आहो तर इतिहास आहे आपला. आणि त्या त्या काळामध्ये आपले चारशे महार जे महार लढले त्यांचा नायक होता. कोणी कोणामुळे मिळाली संधी? ब्रिटिशांमुळे मिळाली.
त्यावेळेस त्यांनी आपल्या गळ्यातलं मडकं काढलं आणि सम्राट अशोकाचा इतिहास पुन्हा ब्रिटिश मुळेच आपल्याला माहीत झाला. म्हणून कोणी काही म्हणो, मी तर असं म्हणेल की या देशामध्ये जर ब्रिटिश आले नसते तर आपली तेच असती, गळ्यात मडकं, कमरीले झाडू, पायाले घुंगरू आणि चालला तो कधी चालन तर दिवसाच्या बारा वाजता. हा इतिहास विसरलेला विसरू विसरल्या गेल्या नाही पाहिजे आपण. असं म्हणतात की आपण जर आपला इतिहास लक्षात ठेवू तर आपण फार पुढे जाऊ. तर आपण जर असं पाहिलं की सम्राट अशोकांचं जगातील सगळ्यात मोठं राज्य त्यांचं होतं. सम्राट अशोकाचं उत्तरेला हिंदुकुश श्रेणीपासून दक्षिणेमध्ये म्हैसूर पूर्वपर्यंत, बांगलादेशापासून पश्चिमेमध्ये अफगाणिस्तान, इराण पर्यंत त्यांचं राज्य होतं. आणि वर्तमान स्थितीत जर आपण असा विचार केला तर सम्राट अशोक यांचं राज्य हे भारत, संपूर्ण भारत, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान या सगळ्या राज्यात, म्हणजे एवढ्या मोठ्या परिसरात कोणाचं होतं राज्य? सम्राट अशोकांचं. जगातल्या कोणत्याही सम्राटाचं एवढं मोठं राज्य नव्हतं आणि तेवढं मोठं राज्यच नव्हतं तर त्यांनी काय केलं, त्यासोबत त्या सगळ्यांना धम्माप्रमाणे जगण्याचं, आचरण करण्याचं बाध्य केलं. आपण जर त्यांच्या पूर्ण जीवनावर जर प्रकाश टाकला तर आपल्याला त्यांचं जीवन मी तीन भागात विभाजित करेल की पहिलं आहे बालपण, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. दुसरं आपण घेऊ की त्यांचं कलिंगाचं युद्ध, कलिंगाचं युद्ध आणि तिसरं आहे त्यांची धम्मक्रांती, त्यांची आहे धम्मक्रांती. जर आपण असं पाहिलं, इतिहासात डोकवलं तर सम्राट अशोकांचा जन्म तीनशे चार ईसा पूर्व पाटलीपुत्र झालेला आहे. पाटलीपूर्व इथे, आणि पाटलीपुत्र कुठं आहे सध्या? बिहार. आणि त्यांच्या पिताचं नाव सम्राट बिंदुसार होतं आणि आई राणी धर्मा. त्यांच्या आईचं नाव होतं धर्मा आणि तिला शुभद्रांगी म्हणायचे. त्यांना काय म्हणायचे? शुभद्रांगी म्हणायचे. काही बौद्ध ग्रंथामध्ये असं वर्णन आहे की सम्राट बिंदुसारला सोळा पट्ट राण्या होत्या. किती होत्या? सोळा पट्ट राण्या होत्या. आणि एक त्यावेळेसच अशी एक दंतकथा आहे की जी कथा जी आहे ती सम्राट अशोकासोबत जोडलेली आहे की सम्राट अशोकाची आई जी आहे धर्मा ही दक्षिण पूर्व एशियामधील प्राचीन राज्य चंपा येथील रहिवासी होती.
ती अद्वितीय सुंदरी होती, म्हणून तिचं नाव शुभद्रांगी म्हणाय, शुभद्रांगी पडलेला. ती आज जर आपण जी विश्व सुंदरी म्हणतो, जगामध्ये निवडतात की नाही, पूर्ण जगातली सुंदर आहे. तर त्या काळामध्ये ही जी धर्मा होती, ही शुभद्रांगी होती, ती इतकी सुंदर होती की तिला पाहतच राहायचे लोक. आणि ती कुठल्या याची होती? शाक्य वंशाची. शाक्य वंश म्हणजे बुद्धाचा, शाक्य वंशाची. एक दिवस तिला असं स्वप्न पडलं की तिच्या पोटी सम्राटाने जन्म घेतलेला आहे, तिच्या पोटी सम्राटाने जन्म घेतलेला आहे. सकाळी उठून तिच्या बाबाला सांगितलं, आपल्याला आपल्याला एक स्वप्न पडलं की सांगते की नाही सकाळी, बाबा बा मी असं पाहिलं कोणी मला मारून राहिलेले आहे. तसंच ती मुलगी शाक्य वंशाच्या घराण्यातली होती, तर तिला जे स्वप्न पडलं, तिला वाटलं माझ्या वडिलांना सकाळचे स्वप्न सहसा खरे होतात, ही आपली एक भाकड काढ. तर तिला सकाळी पडलं स्वप्न की नाही बुवा माझ्या पोटी कोण आलेला आहे, एक सम्राटाचा जन्म होत आहे, लोक आनंदोत्सव करतायत आणि माझ्या पोटी एक सम्राटाने जन्म घेतलेला आहे. आपल्या वडिलांना तिने सांगितलं. वडिलांनी काय केलं, पटकन ते म्हणे ठीक आहे, ठीक आहे बेटा, मग आता काय करू, म्हणे ही गोष्ट तुम्ही कुणाला पाहिजे, सम्राट बिंबिसारला सांगा. कुणालाही वाटेल तिथपर्यंत तो पोहोचवा. ही जी आहे, लग्न व्हायचं होतं बेटा तेव्हापर्यंत, ही गोष्ट तिची सांगू राहिली, लग्न व्हायच्या पहिलेची गोष्ट आहे. तर हे त्यांना कळवा तुम्ही. तिच्या बाबांनी काय केलं, ते पोहोचवलं बिंदुसारला. आता बिंदुसारला वाटलं की असं कसं आहे, अशी कोणती पोरगी आहे, काय आहे काय नाही. ठीक आहे म्हणे, तुम्ही असं करा, तुमच्या मुलीला इथे घेऊन या, तुमच्या मुलीला इथे घेऊन या आणि तिच्या तोंडून ऐकू द्या काय तिला स्वप्न पडलं ते. आणि मग सम्राटाकडे तिच्या वडिलांनी तिला घेऊन गेले. आणि जेव्हा सम्राट बिंबिसारने तिला पाहिलं शुभदांगीला, ते चाटच झाले. आपण पाहतो ना, काही काही पोरी इतक्या सुंदर असतात की लोक त्याला पाहून एकदम स्तब्ध होतात. आणि त्या काळातली ती अतिशय सुंदर, तिला पाहून सम्राट बिंबिसार मूर्छित झाला, स्तब्ध झाला, पाहत राहिला की किती सुंदर आहे. आणि ती त्याचं कथन सांगू राहिली की मला सकाळच्या वेळेस असं असं स्वप्न पडलेलं आहे आणि मला माझ्या पोटी एका सम्राटाने जन्म घेतलेला असं मला सांग. त्वरित त्या क्षणी सम्राटाने म्हटलं की मला तुला पट्टराणी करायचं आहे.
आणि सम्राट बिंबिसारने तिच्यासोबत लग्न केलं आणि मग ती त्याची पट्टराणी झाली. आणि तिचं पट्टराणी झाल्यानंतर काय झालं की काही वर्षानंतर तिला मुलगा झाला, सम्राट अशोकाचा जन्म झाला. आता सम्राट अशोकाचा जन्म झाला तर आपण जर पाहिलं तर सगळ्यात मोठं काम कोणाचं असते? आईचं. हे पहा, कोणी काही म्हणो, मी म्हणतो जसा आई मुलाला जन्म देते तसं त्याला कसं घडवायचं हे सुद्धा तिच्या हातातच आहे. त्याला राजा बनवायचं, चोर बनवायचं, काय बनवायचं हे मातेच्या हातात आहे. कारण ती गर्भात असतानाही संस्कार आईच टाकते. बाहेर निघाल्यावर सहा वर्ष सात वर्ष जोपर्यंत तिच्यावर डिपेंड आहे तोपर्यंत ते संस्कार टाकते. आता ही शाक्य कुळातली असल्यामुळे आणि तिला ते स्वप्न पडल्यामुळे ती स्वप्न तिच्या डोक्यात होतं आणि तिने काय केलं, तिने त्या मुलाला लहानपणापासूनच की बुवा तू ह्या मगध राज्याचा सम्राट होणार आहेस आणि तुला जर या देशाचा सम्राट व्हायचा असेल तर बालपणापासून तुझ्यामध्ये ते सगळे गुण आल्या पाहिजे. सम्राट म्हटल्यानंतर शूर असल्या पाहिजे, सम्राट म्हटल्यानंतर निडर असल्या पाहिजे. तर बालपणापासूनच तिने स्वतः लक्ष देऊन, कारण ती राणी होती, ती तिला काय आपल्यासारखं स्वयंपाक नाही हे ते याच्यात लक्ष द्यायची गरज आहे काय? आपल्याला उठलं की पहिले चाय करा बा, इथून सुरुवात होते. तरी तेवढं झाल्यानंतर मी सांग, तर तिने स्वतःहून लक्ष देऊन काय केलं, त्याला घडवलं. बालपणापासनं त्याला सगळ्या प्रकारचे जे आवश्यक जी धनुर्विद्या असते त्या काळात, तलवारबाजी असेल, वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण असेल, राजनीतिक शिक्षण असेल, सामाजिक शिक्षण असेल, आर्थिक शिक्षण असेल, त्या काळामध्ये जे काही उच्च विभूषण त्याला करता येईल, हायर डिग्री, त्याला जेवढ्या काही गोष्टी शिकवता येतील त्या तिने त्याला शिकवल्या आणि त्याला सतत सांगितलं. सकाळी पासून त्या डोक्यात हे राहायचं की तुला काय व्हायचं आहे, या मगध राज्याचा सम्राट व्हायचा आहे. या मगध राज्याचा सतत त्याच्या डोक्यात एकच ध्यास, तुला एकच व्हायचं आहे, तुला ह्या मगध राज्याचा सम्राट व्हायचा आहे. पण हा शेवटून दुसरा मुलगा होता. असं म्हणतात की हा लास्ट बट वन म्हणजे दुसऱ्या नंबर होता आणि त्याच्या पहिलेही मोठा होता. आणि कोणाचे घराण्यात काय राहते, पहिला पोरगा राजा, तो कसाही राव, गादीवर कोण बसन तर मोठं पोरग, गादीवर कोण बसन तर मोठं पोरग. त्याच्यामध्ये लायक असो, त्याच्यामध्ये लायकी असो की नसो, असं ते होती ती परिस्थिती होती. पण तरी सुद्धा ह्या शुभदांगींनी काय केलं, त्याच्यामध्ये हे स्वप्न टाकलं. आणि पहा की आपण जर म्हणतो, मी म्हटलं ना की मातेच्या हातात खूप मोठं आहे. आपल्या इथे बसलेल्या सगळ्या भगिनी ह्या सुद्धा आई आहेत, माता आहेत. त्यांनी जर मनात आणलं तर त्यांच्या मुलांना ते काही करू शकतात. करू शकतात की नाही करू शकत? खोटं बोलत असेल तर सांगा. मी घडलो तर माझ्या आईनंच घडलो. मी राहतो अकोट फैल, अकोल्याला अकोट फैल नावाची डेंजर एरिया आहे, तिथं तर असं म्हणते की कसं, आणि तिथून निघालेलो आणि इथपर्यंत आलेलो आहो मी. माझ्या आई वडिलांचा खूप मोठा हात आहे, आईचा खूप मोठा रोल आहे. बाबासाहेबांनी त्यावेळेस आपल्याला दीक्षा दिली, त्यावेळेस सांगितलं, त्यावेळेस एकच संदेश दिला, शिक्षित व्हा. बरोबर, शिक्षित व्हा म्हटलं. मग आपल्या खेड्या पाड्यातल्या बाया माणसं सगळे काय दीक्षा घ्यायला जायचे तर त्या दीक्षाभूमीवर जा तुम्ही, एखादा फाटकाही माणूस असेल तर त्याच्याजवळ एक पुस्तक आहे. म्हणजे जगातला सगळ्यात मोठा जर पुस्तका मेळा होत असेल तो आपला नागपूरला दीक्षाभूमीला होता. तर त्यावेळेस आपल्या बाया कशा होत्या? अडाणी होत्या, शिकलेल्या होत्या काय? त्यांनी एकच सांगितलं, लेकराले शिकवायचं, काही होत इकडे लेकराले शिकवा. आणि त्या काळात बायांनी हा ध्यास घेतला, मातांनी ध्यास घेतला आणि मुलाला शिकवून, नसेल शिकत तर देत तडाखे, प्रेम नाही. आजकाल तर लय लाड आहे, तेव्हा काय नाही, अभ्यास नाही करत, दे दणका. बिचारी आणि मी एवढं काम करून राहिलो आणि तू अभ्यास नाही करत, दे दणके, कर अभ्यास. तेव्हा शाळेतील शिक्षकाला म्हणजे छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, माया पोराले तुम्ही मारत काऊन नाही असं म्हणायचे. वर्गातून जर मास्तर पोराले मारत नसाल तर त्याची माय जायची, माय पोराले तुम्ही आज ठोकलंच नाही म्हणे काऊन? त्यानं तर तो मास्तर म्हणे ते पोरग तर चांगलं हुशार आहे माय, ह्या बाकीच्या बाकीच्या लेकरापेक्षा तुझ्या पोरग तर लय हुशार आहे, मग मी त्याला काऊन मारू? तुम्ही माया पोराले मारत नाही म्हणजे तुमचं माया पोराच्याकडे लक्ष नाही. माया पोराले काय बुद्धू बनवायचं आहे का तुम्हाला? माया पोराले मारत जा. हे त्यावेळेस होत. त्यावेळेस मातांनी घडवलं. त्यावेळेस काय झाले माहित आहे आपले लोक? आपले पोरं त्यावेळेस डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, I S अधिकारी झाले, झाले की नाही, तहसीलदार झाले, मोठ्या मोठ्या पदावर गेले, शिक्षक झाले. आणि आता ह्या काळात विचार करा बरं, आपल्याला सारंच भेटलंय. आपल्या बाया शिक्षित आहे, आपल्या ग्रॅज्युएट आहे, डबल एम ए आहे, सगळं काही आहे. पण जर आपल्या पोरायची इकडे पाहिलं तर, आपल्या पोरायची इकडे जरासं लक्ष ठेवलं तर आपल्याला काय दिसतील? आपले पोट्टे मोबाईल मध्ये आजकाल काय बोलून राहिले पोट्टे, टिकटॉक नाही तर डान्सर.
नाही माय मस्त येते मला नाचता. अरे पण तुला नाचायचं आहे का बाबा? या देशामध्ये आज नाचण्याची गरज आहे की शिकण्याची गरज आहे? आजही शिकण्याची गरज आहे, समाजाला शिक्षित करण्याची गरज आहे. म्हणून आपल्या मातांनी जर शुभद्रांगी सारखा विचार केला आणि माझ्या मुलाला जर मी चांगल्या प्रकारे जर तयार केलं तर मला नाही वाटत की या देशामध्ये तुमच्या मुलाला कोणी थांबवू शकेल. कारण की मुलगा जर हुशार झाला आणि चांगला झाला तर त्याला कोणीच थांबवू शकत नाही. आणि त्यानंतर त्यांचं एज्युकेशन झालं, सगळं काही झालं आणि एक काळ आला की दोनशे त्र्याहत्तर ईसी मध्ये सम्राट बिंदुसार यांचा मृत्यू झाला. आता मृत्यू झाल्यानंतर झगडे होतील की नाही? गादीसाठी झगडे होतील की नाही? है ना? सुशील नावाचा मोठा मुलगा होता त्यांना, त्या काळात सुशील नावाचा मोठा मुलगा होता. तो काही म्हणजे त्या काळामध्ये जर तसं पाहिलं तर त्यांनी जे राज्य काही केलं होतं, जे काही त्याच्याकडे चार्ज दिला होता की हे दोन राज्य तू पहा, फॉर एक्झाम्पल, मी डिटेलमध्ये जात नाही, शॉर्ट मध्ये सांगतो की त्याला हे राज्य पाहिले बाबा, घर चालवायला दे, तुझ्याजवळ हजार रुपये दिले, हजार रुपयात घर चालवायचं, पण तो काही चालवत नव्हता बरोबर, लोकही तंग झाले होते. मग त्याच्यामध्ये कंटिन्युअस चार वर्ष लागले. म्हणजे सम्राट बिंबिसार मेल्यानंतर चार वर्षांनी कोणाचा राज्याभिषेक झाला? सम्राट अशोकांचा. ते होतं काळ दोनशे एकोणसत्तर ईसा पूर्व. म्हणजे त्यांची किती कला झाले असतील, म्हणजे सम्राट अशोक काही सहजासहजी झाले राजे झाले नाही, पण झाले तर असे झाले की चार वर्षानंतर त्यांनी बिलकुल ती राजगद्दी बसले म्हणजे बसले. आणि जेव्हा त्या गादीवर बसले तेव्हा पहिले त्यांना त्यांची आई दिसली. त्यांची आई त्याला म्हणत आहे की बेटा तू या देशाचा सम्राट होणार म्हणजे होणारच. म्हणजे तू माणूस विसरू शकते का आपल्या आईला? नाही. स्वप्न होत आणि ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. आणि मग बसल्यानंतर त्यांना सम्राट म्हणून, साधा सम्राट म्हणून राहिले का ते? मग कोणताही राजा बसला की काय करते, आपलं राज्य वाढवायचा कार्यक्रम करत, एक डिग्री घेऊन थांबते का? जो हुशार माणूस शिकत राहीन शिकत राहीन. आता मी नुसतं त्यावेळेस बीएससी केलं असतं राहिलं असतं का? बीएससी केलं, बीपीएड केलं, एमपीएड केलं, त्याच्याही पुढं गेलो, नेट केली, सेट केली, पीएचडी पर्यंत पोहोचलो, अजून एमफिल पुन्हा चालू आहे, डिलीट करायचं, हे सगळं काही. जो माणूस हुशार असते, जो माणूस ध्यास घेते, तो काही ना काही एका जागी थांबते काय? तो बसला नाही म्हणे आता आपल्याला आपलं राज्य येऊन ठेवायचं आहे का छटाकभर, त्यांना वाढवलं. मग त्यांनी वाढवायला सुरुवात केली आणि त्याचं राज्य वाढत वाढत इराणपर्यंत, म्हणजे आठ वर्षात, म्हणजे त्यांनी आठ वर्षामध्ये त्याचं साम्राज्य चारीकडे फिरवलं. आणि मग त्यांनी असं पाहिलं की पश्चिम उत्तर प्रदेशातील आवश्यक भागावर विजय प्राप्त केला त्यांनी. आणि त्यानंतर तो वळला दक्षिणेकडे.
आणि दक्षिणेकडे कलिंग कलिंग हे राज्य होतं. आणि आज जो ओडिशा, जी ओडिशा नावाचं राज्य आहे, छत्तीसगड आणि झारखंड, म्हणजे ओडिशा, छत्तीसगड आणि झारखंड मध्ये पसरलेला कलिंग हा एवढा मोठा तीन राज्याचा परिसर होता. तीन राज्य होते, तीन राज्याला मिळून एवढा मोठा कलिंग प्रदेश होता. आणि महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला प्रश्न म्हणजे नेहमी माहित असते, बाबा यांनी का बरं युद्ध केलं असेल? तुम्ही ऐकलाय का? तुम्हाला माहित आहे का की सम्राट अशोकांनी कलिंगाचं युद्ध का केलं? नुसतं स्वतःला वाढवासाठी केलं काय? माहित आहे का तुम्हाला? कोणी कारणच नाही सांगत आपल्याला. सांगते का? माहित आहे का तुम्हाला सर? तुम्हाला माहित आहे का युद्ध का केलं म्हणून? त्याला नुसतं तिथं लढून आपल्याला आपलं राज्य करायचं तेवढ्यासाठी केलं, माहित आहे काय? त्याचं जर खरं कारण जर आपण आतमध्ये गेले, डीपली स्टडी केली, तर महत्वाचं हे होतं की हे तीन राज्याच्या बाहेर काय आहे? समुद्र आहे, नदी आहे, समुद्र आहे. आणि त्या समुद्रात जायसाठी कुठून जावं लागन तुम्हाला? ह्या तीन राज्यातनच जावं लागन. आणि या तीन राज्यातनं जात असताना काय होईल, याचे जे व्यापारी व्यापार करायचे, म्हणजे सम्राट अशोकाच्या राज्यातले जे राज्य व्यापारी व्यापार करायचे, तर जायच्या वेळेस त्याच्यावर टॅक्सेस जास्ती लावायचे. कोणत्याही राज्यातनं तुम्हाला जायचं असेल तर तो तिचा टॅक्स लावते की नाही? नाही बुवा, इच्छा आहे ना जास्ती मारायचं जास्ती. आता ते तर ते व्हायचं, पण काय व्हायचं, लुटापाट व्हायची, चोरही राहायचे तिथं, द्यायचे लूटपाट. तर त्यांनी ते त्रस्त झाले, ते व्यापारी त्रस्त झाले होते. आणि ही घटना केव्हापासून चालू होती? चंद्रगुप्त मौर्य, बिंबिसार आणि त्यानंतर कोण आले? सम्राट अशोक. ह्या दोघांनी त्यावेळेस प्रयत्न केला नाही. मी तुम्हाला सांगतो, इतिहास आहे की जे काम सम्राट चंद्रगुप्ताने केलं नाही, जे काम बिंबिसारने केलं नाही, ते सगळ्यात मोठं काम जर केलं असेल तर ते केलेलं आहे सम्राट अशोकांनी. त्यांनी त्यांच्या व्यापाराच्या समस्या ऐकल्या आणि त्यांनी काय केलं, एक आदेश दिला. खूप दिवस झाले ऐकून राहिलो, काय एकच कटकट, जायच्या वेळेस यायच्या वेळेस हे ते काय. मग आपण म्हणतो की नाही, एखाद्या वेळेस पोरगं लय प्रॉब्लेम सांगते की बा मला वर्गात गेल्यावर हे पोट्ट लयच मारते लयच मारते, चल मग आज तुझ्या संग शाळेत येतो आणि मग पाहू आपण कोण आहे तर. जाते की नाही? मास्तर सांगते तुझं लक्ष नाही काय, हम्म त्याला रागव, मा पोट्टाले धक्का लावला तर ठेवणार नाही. मग त्यांनी विचार केला, महाराज्याचे माय लोक यायला जर एवढा त्रास होत असल तर त्यांनी एक आदेश काढला आणि त्यांनी आदेश दिला की कलिंगराज नावाचा त्यांचा सेनापती होता. दोन दोनशे एकसष्ट ईसा पूर्वीची गोष्ट आहे. सम्राट अशोकांनी कलिंगाच्या सेनापती कलिंगराज याला आत्मसमर्पण करून मौर्य राज्यात विलीन हो. त्या आदेश काढला की तुझं आत्मसमर्पण कर आणि कुठं विलीन हो? मौर्य राज्यात विलीन हो. परंतु तोही होता, तोही म्हणे की नाही, त्यांनी काय म्हटलं की कलिंग राजाचे जे आदेश होता त्या आदेशाला त्यांनी काय केलं? धुडकावून काढलं. आणि त्याचं काय झालं, जर सम्राट अशोकाचा आदेश